या खामगाव मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीप कुमारजी सानंदा त्यांच्या या जिल्ह्याच्या मागणीला तसेच लाखनवाडा तालुका नव्यानं निर्माण व्हावा या मागणीला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी या मागणीला अनेक संघटनांनी, पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट, आमचे नेते, प्रदेशाचे संघटन सचिव आमचे मामाश्री रावसाहेबजी पाटील, त्याचप्रमाणे तालुका कार्याध्यक्ष माननीय श्री संजयजी बगाडे व थोड्या वेळपूर्वी आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय श्री प्रसन्नजी पाटील ते या ठिकाणी आले, त्यांनी पाठिंबा दिला. कारण मागणी रास्त आहे आणि नुकतेच या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले आपले लोकसभेचे म्हणजे उमेदवार होते, ते जरूर खासदार झाले नसतील, परंतु आजही ते लोकांच्या मनातले खासदार म्हणून आजही आहेत. निवडणूक झाली, निवडणूक झाली, निवडून आलेले गेले, कुठे गेले दिसत नाही, परंतु आजही जिव्हाळ्याचा प्रश्न जो घेऊन आपण आज रोजी या ठिकाणी आंदोलन करत आहे, तर या आंदोलनाला भेट देण्यासाठी नरेंद्रजी खेडेकर पाठिंबा देण्यासाठी या इतर भागातील जो माणूस जिल्ह्यात आपल्या कामासाठी बुलढाण्याला जातो त्यावेळेस तो घरून कधी निघतो, जिल्ह्याच्या ठिकाणी कधी पोहोचतो, मग त्याचं काम होते नाही होत, तो परत येतो, या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि खामगाव जिल्ह्याची मागणी ही अनेक वर्षांपासून सातत्याने होत आहे. पत्रकारांच्या माध्यमातून सुरुवातीला या जिल्ह्याची मागणी झाली, मग या मागणीला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला. त्याच्यानंतर सानंदा साहेब यांनी जिल्हा व्हावा या मागणीचं नेतृत्व घेतलं स्वतःकडे. आणि एक आवर्जून सांगावंसं वाटतं की अनेक जण वळवळ करतात, पण सानंदा साहेब तुम्ही चळवळ करता. आणि सियासत की दुनिया में जिनकी एक अलग पहचान है, क्या कहना सानंदा जी, आप तो बस जिंदा दिल इंसान है.
नेतृत्व यांचं असेल आणि कोणतंही आंदोलन जर हाती गेलं तर ते सडो की पडो शासनाला करूनच सोडतात. आज त्यांनी आंदोलन घेतलं. याच्यानंतर कसं झालं की आता देशाचे प्रधानमंत्री आपल्या खामगाव मतदारसंघामध्ये आले होते 2014 मध्ये. सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की खामगाव जिल्हा झाला का, तो होईल, तो आम्ही करू. साधी भोळी भाबडी जनता माझी या मतदारसंघातली, त्यांनी विश्वास ठेवला. भोळे मतदार आहे, भोळे लोक आहेत, सरळ साधे लोक आहेत, त्यांनी मोठा विश्वास ठेवला आणि रस्त्यावर चालणाऱ्या फिरणाऱ्या माणसानं ही घोषणा केली नव्हती, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली होती. मग देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेलं वक्तव्य, त्या वक्तव्यावर या मतदारसंघातल्या भोळ्या भाबड्या जनतेने विश्वास ठेवला आणि मौका दिला मौका, पण जिसको मिला मौका उसी ने दिया धोखा. त्यांना मौका दिला, निवडून दिलं, कारण वाटत होतं कुठेतरी जिल्हा होईल, आपला जिल्हा होईल, आपल्या सोयीचं होईल, आपल्या युवकांना, बेरोजगार युवकांना जिल्हा झाला की काम मिळेल, रोजगार मिळेल. तसंच मोदीजी खूप काही बोलले, परंतु आवर्जून मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की त्यांनी जिल्ह्याचं जे बोललेलं होतं, आणि सानंदा साहेब, आजही भारतीय जनता पार्टीमधले बरेचसे कार्यकर्ते लोक सुद्धा आज आमच्याकडे हे मत व्यक्त करतात की हो, मोदीजींनी जे बोललं ते करणं आवश्यक होतं.
हाँ अशोक भाऊ. अरे, अभी चालू है ना अशोक भाऊ. वो जो है ना अपनी प्रेस नोट, बस वही ले लो आप. प्रेस नोट थी ना अपनी प्रेस नोट, एक दो दिन पहले भेजी हुई, बस वही ले लो ना. उसमें नाम डाल दो, नरू खेड़ेकर, रंजीत पाटिल,
ते स्वतः स्वतः खंत व्यक्त करतात. अनेक कार्यकर्ते आम्हाला भेटतात.
नरू पाटिल, रंजीत पाटिल. एक मिनट चालू रखो,
आम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असतो, कारण त्यांना माहित आहे मोदीजी बोलले होते ना, पण बोलले, निघून गेले, भोळी भाबडी जनता.
एक मिनट चालू रखो अशोक, एक मिनट चालू चालू रखो ये वीडियो.
आणि त्यांना असं वाटतंय मोदीजींना की जनता साधी भोळी आहे, चुपचाप राहते, काही करत नाही, आपण जे बोलतो ते ऐकते.
मैं ऐसा मैं जसवानी का पूरा नाम बोलता कौन कौन आया. ठीक है. हेलो.
पण कमजोर न समझो उन्हें, कमजोर न समझो उन्हें, जो आवाजें खामोश रहती है, चुपचाप सी हवाएं भी एक तूफान लिए रहती है. तर असे मागणी रास्त आहे. प्रधानमंत्री बोलले, जिल्हा झाला नाही, जिल्हा होणं आवश्यक आहे, लाखनवाडा तालुक्याची निर्मिती होणं आवश्यक आहे. आणि शेतकरी बांधवाला तर निसर्गाची साथ नसते आणि कुठेतरी राज्य शासनाकडे तो आस लावून बसते, तर त्यांची सुद्धा त्याला साथ नसते.
तर त्यांना खऱ्या अशा बिकट परिस्थितीमध्ये साथ मिळाली पाहिजे, त्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, हा जिल्हा झाला पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यांनी केलं तर सलाम आहे. आणि संत तुकाराम महाराज जगद्गुरु यांनी म्हटलेलं आहे, बोला तैसा चाले त्याची वंदावी पावले. ते बोलले होते पण वागले नाही, बोलल्यानंतर सुद्धा काही केलं नाही. तर त्यांनी केलं नाही, परंतु आज रोजी आपण हे आंदोलन करत आहे. हे आंदोलन सानंदा साहेबांच्या नेतृत्वात जरूर असेल, पण हे आंदोलन तुमच्या आमच्या सर्वांचं आहे, बेरोजगारांचं आहे, कामगारांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. या मतदारसंघातील प्रत्येकाचं हे आंदोलन आहे, हे जन आंदोलन आहे. नेतृत्व जरूर सानंदा साहेब करत असतील आणि जिल्हा झाला नाही तर निश्चितपणे या मतदारसंघातील आता जी भोळी भाबडी जनता आहे ती जागरूक झालेली आहे, जागरूक होऊन मतदान करेल आणि मतदानातून जे काही सरकार.